नमस्कार, lokaatma news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. शहागड येथे आमरण उपोषण मागे, पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. तालुका अंबड, जिल्हा जालना. शहागड येथे विविध ग्रामविकास विषयक मागण्यांसाठी सुरू करण्यात आलेले आमरण उपोषण अखेर लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिटे, वार गुरुवार, ग्राम संसद कार्यालय इमारत समोर शहागड येथे उपोषणास प्रारंभ झाला होता. या उपोषणाचे नेतृत्व ॲडव्होकेट गणेश चंद्रकांत शिंदे, संतोष हरेर, इम्रान पठाण व समस्त गावकरी शहागड विकास युवा संघर्ष समिती यांनी केले होते. ग्रामपंचायत कारभारातील कथित गैरव्यवहार, निधी अपहार व प्रलंबित विकास कामांबाबत उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात आली होती. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. अर्धवट ग्रामसभा पूर्ण करून पुढील ग्रामसभेची तारीख व ठिकाण जाहीर करणे. 15वा वित्त आयोग, जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन, जिल्हा नियोजन, जिल्हा परिषद 35/15 व 95/05 अंतर्गत झालेल्या कथित बोगस कामांची उच्चस्तरीय चौकशी. अपंग निधी व दलित निधी अपहाराची चौकशी. ग्रामपंचायत मालमत्तेवरील अतिक्रमण हटवणे. 2021 ते 2026 कालावधीतील रिझॉल्युशन बुक, ग्रामसभा इतिवृत्त, नळपट्टी घरपट्टी कर वसुली बुक, बिले, मोजमाप पुस्तिका आदी कागदपत्रांच्या प्रती उपलब्ध करून देणे. रामनगर येथील जिल्हा नियोजन DPDC मंजूर रस्ता स्थलांतर प्रकरणाची चौकशी. महालक्ष्मी मंदिर ते प्राथमिक आरोग्य केंद्र मुख्य रस्ता तयार करणे व संपूर्ण गाव CCTV निगराणीत आणणे. जुन्या पाण्याच्या टाकीची विल्हेवाट लावण्याच्या प्रक्रियेची चौकशी व महसूल तपासणी. माहिती अधिकार अंतर्गत मागितलेली माहिती उपलब्ध करून देणे. उर्वरित तक्रारींवर त्वरित उच्चस्तरीय चौकशी करून लेखी अहवाल देणे. दरम्यान आज दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारच्या सुमारास पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी लेखी पत्र देऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. या प्रकरणाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले असून प्रशासन प्रत्यक्षात कितपत आणि किती वेगाने कारवाई करते याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
गावातील विकास कामांमध्ये पारदर्शकता व जबाबदारी निश्चित व्हावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मॅडम, शहागड येथे मागील 3 दिवसापासून उपोषण चालू आहे. ते नेमकंच आता तुमच्या हस्ते सुटले, त्या संदर्भात आपण नेमकं काय सांगाल?
शहागड इथं 9/2ला माझ्याकडे तक्रार अर्ज आला होता. त्या संदर्भात आपण विस्तार अधिकारी मार्फत चौकशी समिती नेमली, पण त्यांना ती मान्य नसल्यामुळं आम्ही परत असिस्टंट BDO सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पण काल समिती नेमण्याचा निर्णय घेतला होता, पण तीही त्यांनी मान्य न केल्यामुळं काल संध्याकाळी मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमशी चर्चा केली व त्यांनी जिल्हास्तरीय समिती नेमलेली आहे आणि जिल्हास्तरीय समितीकडून 5 दिवसाच्या आत ह्यावर अहवाल सादर करण्यात येणार आहे, चौकशी पण करण्यात येणार आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत संदीप पवार सर यामध्ये समिती प्रमुख असतील आणि त्यांनी जे तक्रार दिलेली आहे त्या सर्व मुद्द्यांबद्दल ते चौकशी करतील आणि लवकरच अहवाल सादर करतील. त्या समितीच्या त्यांची मागणी होती ती मान्य झाल्यामुळे त्यांनी आज उपोषण सोडलेलं आहे. त्याबद्दल पंचायत समितीच्या वतीनं त्यांचे धन्यवाद.
त्यांनी एक विशेष मागणी अशी केली की जे कमर्शियल आहे अतिक्रमण, कमर्शियल अतिक्रमण तुम्ही नेमकं कधी हे करणार?
कमर्शियल अतिक्रमणचं ग्रामसेवकांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की ते पहिल्यांदा सर्व काय नियमाप्रमाणे काय आहे काय नाही ते 5 दिवसाच्या आत त्याचा मॅप तयार करून घ्यावा आणि त्यानंतर नोटिसा बजावून रीतसर नियमाप्रमाणे जी कारवाई आहे ती लवकरात लवकर करून अतिक्रमण काढून टाकण्याची प्रोसिजर करावी. यासाठी संदर्भात
म्हणजे तुम्ही असं आश्वासन दिल्यामुळं उपोषण करता येईल, उपोषण थांबवलं, तुमच्या विनंतीला मान देऊन.
थांबवलं. हो.
माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जाणीवपूर्वक त्यांच्यावर दबाव टाकून उपोषण मागे घेण्यास भाग पाडले आहे.
आता तुमच्या समोरच उपोषण सोडलेलं आहे, सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, असं कसं म्हणू शकता की
जल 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 जीवनमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी कृष्णा पांचे यांनी स्थगिती दिली होती, ती काम आज रोजी पूर्ण झाले आहे. तुमचं काय मत आहे?
जलजीवन मिशन हा जिल्हाधिकारी आणि CO मॅडमच्या अखत्यारीत येतो, त्यामुळे ती उच्चस्तरीय समिती जी आहे त्यावर तो चौकशी अहवाल सादर करतो.
स्थगिती ऑर्डर दिली होती त्याला, पण त्याच्यात तुम्ही काहीतरी निधी वगैरे काढून घेतला असं ग्रामस्थाचं मत आहे.
नाही, आपल्या स्तरावर येत नाही तो.
माझ्याकडे आदेश आहे.
पंचायत समिती स्तरावर याचा काहीच निधी येत नाही किंवा या वितरित सुद्धा होत नाही.
या संदर्भात आपल्याला पत्रव्यवहार देखील कलेक्टर मॅडमनी कलेक्टर साहेबांनी करण्यात आलेला आहे.
माझ्याकडे माझ्या पाहण्यात तर नाही येत.
ठीक आहे, धन्यवाद.
आमच्या आरोग्य विभागाकडून जी तपासणी करण्यात आली ती दररोज 3 वेळा करण्यात आली. तर त्याच्यामध्ये पहिले BP वगैरे नॉर्मल होता, बट हळूहळू आज थोडासा कमी झाला. त्यानंतर श्री गणेश चंद्रकांत शिंदे यांचा थोडासा म्हणजे जी बॉडीमधली साखरेचं प्रमाण आहे ते थोडं कमी झालं आहे, कालपेक्षा तर खूप जास्त कमी होतं. त्याच्यामुळे आम्ही त्या हिशोबाने त्यांना ट्रीटमेंट वगैरे घेण्याचा सल्ला दिला, परंतु त्यांनी आज नकार दिला व आता आम्ही त्यांचं जे काय आहे ते त्यांना ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित देऊन हे करू, त्यांना सहकार्य करू.
तुमचं नाव?
डॉक्टर वैष्णवी दौलत नरवाडे.
तुम्ही 3 दिवसापासून उपोषण करताय, आज तुमचं उपोषणाची सांगता होती आहे. नेमक्या काय मागण्या होत्या आणि काय काय मंजूर झालं आणि तुम्हाला काय लेखी देण्यात आले, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी सर्व पत्रकार मित्रांना या प्रेसच्या माध्यमातून सांगू इच्छितो, गेल्या आम्ही या गावामध्ये जे काय अपहार झालाय, अनियमितता झाली आहे, आम्हाला आमच्या हक्काची माहिती सुद्धा आम्हाला मिळत नाही. त्या अनुषंगाने आम्ही वारंवार वरिष्ठ स्तरावरचा तक्रार अर्ज BDOकडे केला होता, परंतु सन्माननीय BDO साहेबांनी देखील कुठल्याही प्रकारची सक्षम अशी कार्यवाही केलेली नव्हती. म्हणून आमचा गटविकास अधिकाऱ्यांवर देखील व त्यांच्या पॅनलवर देखील विश्वास या गोष्टीवर नव्हता. त्याच्यामुळे आम्ही स्पेसिफिक तक्रार केल्यानंतर त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही जी तक्रार केली त्यामध्ये सर्व गोष्टी नमूद केल्यात. मग अनियमितता झाली, कुठं काय झालं असेल, ग्रामसभा आमच्याकडे कधी आयोजन करण्याची पद्धत आमच्या या गावकऱ्यांच्या अधिकाऱ्यांना म्हणजे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम जो कारवाई करण्यासाठी सांगतो त्याचं पालन इथं होत नाही. इथं संविधानाच्या तरतुदीचं पालन पण इथं होत नाही. संविधानाच्या तरतुदी सुद्धा पायदळी तोडवण्याचं काम हे अधिकारी इथं आजपर्यंत करत आलेले आहेत. परंतु आम्हाला एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून ही माझी जबाबदारी होती आणि हे माझं स्वतःचं गाव होतं आणि इथं ह्या समस्या मला रोज माझ्यासह असंख्य गावकऱ्यांना या समस्या भेडसावत होत्या आणि त्याला वाचा फोडण्यासाठी एक आम्ही आंदोलन उभा केलं होतं. शहागड युवा संघर्ष समितीच्या वतीने सर्व हिंदू मुस्लिम सर्व पक्षीय लोकांनी यात सहभाग नोंदवला, एक मोठं आंदोलन उभा केलं आणि आम्ही गेल्या 16 तारखेपासून आमरण उपोषण या ठिकाणी केलं होतं. हे उपोषण करणं देखील आमच्यासाठी खूप कठीण गेलं. का तर माजी आमदारांना इथली जी त्यांची राजकीय व्यवस्था बसून ठेवली होती त्या राजकीय व्यवस्थेच्या आणि माजी आमदाराच्या दबावापोटी आम्हाला पोलीस स्टेशनच्या इन्व्हर्ट सुद्धा आम्हाला मिळालं नाही. आम्हाला जे ते पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा 2 वेळेस तिथं इन्व्हर्ट करण्यासाठी गेलो, माझे सहकारी आधी गेले, शेवटला मी सुद्धा तिथं गेलो. मी तिथल्या CCTV footage मध्ये ते पत्र दाखवून शेवटी मला वापस परत यावं लागलं. उद्या काय माझ्यावर कार्यवाही झाली तरी मी त्या कारवाईला घाबरत नाही, जी काय कार्यवाही झाली त्याला पण मी घाबरत नाही. परंतु हा जो दबाव आहे, तुम्हाला प्रेसला मी सांगू इच्छितो की आम्हाला पहिल्या दिवशी रात्रभर लाईट पण नव्हती. इव्हन पोलीस मशिनरीचा एक कर्मचारी साहेब आमच्याकडे कुठला कर्मचारी तर फिरकला देखील नाही. आज आमच्या जीवितास काही धोका निर्माण झाला असता, उद्या राजकीय दबाव यंत्रणेचा काही दबाव निर्माण करून काही जर आमच्या जीवितास काही झालं असतं, त्याला जबाबदार यंत्रणा कुठली आहे? म्हणजे तुम्ही सत्तेचा गैरवापर करून कुठल्या थराला जाणार, कुठल्या पद्धतीचं खालचं राजकारण करणार, हे पण कुठेतरी थांबलं पाहिजे. लोकशाही जिवंत आहे. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले, ते आज देखील जिवंत ठेवायचं काम आमचं एक नागरिक म्हणून, आणि ते आम्ही तेवढंच काम आज केलंय. आम्ही काही मोठं काम यामध्ये गावामध्ये आम्ही तरी आणि माझ्या सहकाऱ्यांनी देखील तसं काही केलेलं नाही.
तुम्हाला लेखी आश्वासन दिलंय, तुमचं समाधान झालंय का?
हो, कारण की आताच मी सांगितल्याप्रमाणे मला BDO स्तरावर म्हणजे पंचायत समिती स्तरावरील चौकशी मान्य नव्हती. त्याचं कारण म्हणजे मी वारंवार या आधी तक्रारी केलेल्या आहेत, त्याचे लेखी पुरावे सुद्धा मी सबळ अधिकाऱ्यांना देखील दाखवलेले आहेत, परंतु त्यावर कुठलीही सक्षम कार्यवाही झाली नाही. त्याचा अहवाल देखील प्राप्त त्या अधिकाऱ्यांनी देखील केला नाही, मला देखील तशी काही एक तक्रारदार म्हणून कधी प्राप्त झालेली नाही. तर माझी मागणी हीच होती की उच्चस्तरीय चौकशी व्हावी. कालपर्यंत माझ्या उपोषण सोडण्यासाठी सन्माननीय विस्तार अधिकारी चव्हाण साहेब आले होते, परंतु त्यांनी पंचायत समिती लेवलवर चौकशी गठीत करू म्हणजे एक फॉर्मल पत्र जसं देतात नॉर्मली तेच पत्र आम्हाला दिलं होतं. परंतु आमची जी मागणी होती उच्चस्तरीय चौकशीची ती मिळवण्यासाठी सन्माननीय आमचे परभणी लोकसभेचे खासदार संजय जाधव, तसेच आमचे इथले भाजपाचे नेते सतीशजी घाडगे साहेब, तसेच माजी आमदार शिवाजीराव चोथे साहेब व आमदार हिकमत दादा असतील, नारायण कुचे साहेब असतील, बबनराव लोणीकर साहेब असतील, यांनी देखील आम्हाला या लढ्यात एक पाठबळ देण्यासाठी अधिकारी लेवलवर ही चौकशी समिती स्थापन करण्यासाठी एक प्रयत्न केले आणि ही समिती आज उच्चस्तरीय डेप्युटी सीईओ लेवलची ही चौकशी समिती स्थापन झाली. त्याबद्दल मी त्या सर्व माझ्या वरिष्ठ नेते मंडळींचे सर्वांचे मी आभार मानतो.
आपलं नाव?
माझं नाव ॲडव्होकेट गणेश चंद्रकांत शिंदे.
आपल्यासोबत अजून कोण उपोषण करतं?
माझ्यासोबत माझे सहकारी संतोषजी हरेर व इम्रान पठाण हे माझ्यासोबत उपोषणाला इथं बसलेले होते. आणि यामध्ये मला शहागड युवा संघर्ष समिती म्हणजे जात, धर्म आणि पक्ष हे सगळे बाजूला सोडून फक्त गावाच्या विकासाच्या मुद्द्यावर साथ देणाऱ्या माझ्या सर्व तरुण, वयस्कर सर्व मित्र बांधवांचे मी या माध्यमातून आभार मानतो.